जपत अनुचर हनुमत वीरा, संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई.
शंकर भगवान की जय.
भगवान पांडुरंगाच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्यामध्ये आज पहिल्या दिवसाच्या रामकथेला सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी, सुरुवात करण्यापूर्वी ग्रंथाचं आणि महाराजांचं पूजन सप्ताह कमिटीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, धोंदलगाव रुरल बँकचे माजी संचालक माननीय श्री किसनांना चौधरी यांना अशी विनंती सप्ताह कमिटीच्या वतीने की त्यांनी ग्रंथाचं आणि महाराजांचं पूजन करावं. त्यानंतर या ठिकाणी कथेला संगीताला साथ देत आहे हरिभक्ती पारायण निलेश महाराज नेवल यांचंही पूजन या ठिकाणी सप्ताह कमिटीच्या वतीने करण्यात येईल. कथेला संगीताला साथ देत आहे तबलावादक हरिभक्ती पारायण ऋषिकेश महाराज कराले यांचंही पूजन या ठिकाणी सप्ताह कमिटीच्या वतीने करण्यात येईल. यानंतर हरिभक्ती पारायण ऑक्टोपॅड वादक अभिषेक महाराज भागवत यांचंही पूजन या ठिकाणी सप्ताह कमिटीच्या वतीने करण्यात येईल. हरिभक्ती पारायण गायनाचार्य प्रतीक महाराज काळे यांचंही पूजन या ठिकाणी सप्ताह कमिटीच्या वतीने करण्यात येईल. या ठिकाणी आज प्रथम दिवसाच्या रामकथेला सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी, सुरुवात करण्यापूर्वी ग्रंथाचं आणि महाराजांचं पूजन हरिभक्ती पारायण रामायणाचार्य भागवताचार्य कृष्ण महाराज उगले जेऊरकर यांचं पूजन या ठिकाणी सप्ताह कमिटीच्या वतीने माननीय श्री किसनांना चौधरी, रुरल बँकचे माजी संचालक, हे ग्रंथाचं आणि महाराजांचं पूजन करेल. अण्णांना विनंती की त्यांनी हरिभक्ती पारायण सिंध साहेब वादक निलेश महाराज नेवल यांचंही पूजन करायचं. हरिभक्ती पारायण तबला वादक वसंत काका डमाळे, विनायक सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक वसंत काका डमाळे जिथे असतील त्यांनी स्टेजवर जायचं. हरिभक्ती पारायण तबला वादक ऋषिकेश महाराज करहाले यांचंही पूजन या ठिकाणी सप्ताह कमिटीच्या वतीने करण्यात येईल. ॲक्टोपॅड वादक हरिभक्ती पारायण अभिषेक महाराज भागवत यांचंही पूजन किसनांना चौधरी यांना विनंती त्यांनी त्यांचं गायनाचार्य हरिभक्ती पारायण प्रतीक महाराज काळे यांचंही पूजन या ठिकाणी करण्यात येईल.
काय काय?
सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं समागत्य तीर्थं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आदोरं तपोवनादिगण हत्वा भुवनकञ्चनम् वैदेह्यहरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वालिनिधनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चात् रावण कुंभकर्णनं एतद्धि रामायणम्. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुशान्तं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्रीराम जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम.
जय राम जय जय राम, श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. हो श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. सीता जय राम, श्री राम.
पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरूप.
भूप. रामायण तुलसी कृते कहु कथानुसार. आसन लीजिए प्रेम सहित, आइए पवन कुमार. सियावर रामचंद्र की जय, पवन हनुमान की जय, उमा की माई की जय, बोलो भाई सब संतन की जय. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्. प्रभु रामचंद्रजींचं चरित्र श्रीरामकथा ज्ञानयज्ञ सोहळा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सात दिवस या रामकथेचं श्रवण आपण सर्वजण करणार आहोत. सालाबादप्रमाणे संपन्न होत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्ताहामध्ये संपन्न होणारी ही रामचंद्र प्रभूंची रामकथा, ज्यांच्या योगानं ही कथा करण्याचं परमभाग्य मला या ठिकाणी प्राप्त झालं, ज्यांच्यामुळं तुमच्यासारख्या संत सज्जनाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला, ते आमचे पारमार्थिक स्नेही माननीय वसंत काका डमाळे, माजी संचालक त्यांनी आपल्या सर्वांच्या विनंतीवरून मला या ठिकाणी येण्याचं निमंत्रण दिलं. मलाही प्रभू रामचंद्रजींचं चरित्र गाण्याचं भाग्य प्राप्त झालं. द्यावे तितके धन्यवाद काका थोडेच आहे. तुम्ही म्हणता काकांचंच नाव घेतलं, काकांनी तारीख दिली म्हणून, तसं नव्हे, परंतु तुमची आणि माझी भेट होण्याचं जे माध्यम आहे, तुमचं दर्शन मला ज्यांच्यामुळं झालंय त्यांचा माझा अगोदर परिचय होता, त्यांच्या परिचयामुळं तुमचं माझं या ठिकाणी भेट झालेली आहे. म्हणून काकांनाही धन्यवाद. सप्ताह कमिटी संपूर्ण जे सेवेकरी आहेत त्यांनाही धन्यवाद, जे सतत संपर्कामध्ये होते. आमचे हरिभक्तीपरायण उद्धव काका, बाळू काका, वेळोवेळी ज्यांनी फोन केला आणि सर्वांची मी प्रथमतः क्षमा मागतो. काका, मला यायला आज उशीर झाला. आपल्या कथेचा टाइम वेळ एक ते पाच आहे, परंतु सकाळी कार्यक्रम असल्याच्या कारणानं मला येण्यासाठी थोडा उशीर झाला. आज पहिला दिवस होता, त्यामुळे तुम्ही ही मोठ्या मनानं त्या ठिकाणी आम्हाला सूट दिली. परंतु उद्या निश्चितच वेळेमध्ये कथा सुरू होईल. सात दिवस तुम्हा मला या प्रभू रामचंद्रजीच्या कथेचं श्रवण करायचं आहे. प्रभू रामचंद्रजींची असणारी ही कथा एक बाणी एक पत्नी एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजींचं चरित्र आपण श्रवण करणार आहोत. रामकथा ही जीवनाची व्यथा दूर करणारी कथा आहे. त्रेतायुगापासून चालत आलेली ही कथा आजही आम्हाला का ऐकावीशी वाटते? कालचं वर्तमानपत्र आज जुनं होतंय साहेब. काल घेतलेलं वर्तमानपत्र आज जुनं होऊन जाते, त्याला किंमत राहत नाही. परंतु त्रेतायुगापासून जी कथा की ती कधीही जुनी होत नाही, ती ऐकावीच वाटते. असा या भारत देशामध्ये असा एखादा तरी मनुष्य मला दाखवा की ज्याला रामकथा माहित नाही, ज्याला रामायण माहित नाही. असा एकही मनुष्य तुम्हाला या भारतामध्ये सापडणार नाही की ज्याला रामकथा माहित नाही. नका बारकावे माहित असू द्या, परंतु रामकथा ही आपल्या प्रत्येकांना माहिती. प्रभू रामचंद्रजींनी सोळा वर्ष.